मिरजेत युवा उद्योजक संदिप माळी यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदा कदम यांच्यासह मान्यवरांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भेटून शुभेच्छांचा वर्षाव केला. सानवे ॲडव्हर्टाइजमेंटचे सर्वेसर्वा युवा उद्योजक माननीय संदिप माळी यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संदिप माळी यांना वाढदिवसाच्या निमित्ताने जनसुराज्य पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समितदा कदम, मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखाना चेअरमन मनोज बाबा शिंदे यांच्यासह मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी योगेश दरवंदर, सुनील बंडकर, ओंकार नाईक, असलम बाडवाले, आदित्य साळुंखे मित्रपरिवार, श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष नितीन चौगुले, युवा उद्योजक मयूर निकम, छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष प्रमोद पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र चांडाळे, महिला आघाडीच्या रुक्मिणीताई आंबिगरे, सुजाताताई इंगळे, सभापती डॉक्टर महादेव कुरणे, उमेश पाटील, माजी नगरसेवक गणेश माळी, संजय मेंढे, गजेंद्र कुल्लोळी, संदीप आवटी, सागर वनखंडे यांच्यासह त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या असंख्य कार्यकर्त्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.